अकेती पंचायत क्षेत्रातल्या अनमोड येथील सरदार मैदानावर अनमोड प्रीमियर लीगच्या तिसऱ्या हंगामाचे मान्यवरांच्या हस्ते थाटात उद्घाटन झालं. या स्पर्धेचे पहिले बक्षीस पंचवीस हजार रुपये असून ते प्रसन्ना वासुदेव घोडके यांच्याकडून देण्यात आलं आहे. तर दुसरे बक्षीस अठरा हजार रुपये माजी आमदार सुनील हेगडे यांनी दिलं आहे. चषक ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण देसाई यांच्याकडून देण्यात आला आहे. सेमी लुजर चषक चिगंबर गावडा करंबळ यांच्याकडून देण्यात आला आहे. संजीव गावकर अनमोड यांच्यामार्फत मालिकावीर पुरस्कार, बाबल्या गावकर अनमोड यांच्याकडून प्रत्येक सामन्यासाठी सामनावीर, उत्कृष्ट फलंदाज अजित गावडा करंबळ यांच्याकडून, उत्कृष्ट गोलंदाज जॉली हॉटेल अनमोड यांच्याकडून आणि हॅट्रिक विकेट जयदेव मळिक यांच्याकडून देण्यात आला आहे. या स्पर्धेत आठ संघ खेळणार असून एकोणीस आणि वीस एप्रिल असे दोन दिवस ही स्पर्धा सुरू राहणार आहे.